अल्हम्दुलिल्लाह. आमचे प्रिय मित्र साजिद रशीद अन्सारी, पुणे येथील, यांचा मुलगा अमान साजिद अन्सारी याने JEE advance परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि JSSA काउन्सिलिंगच्या पहिल्या फेरीत IIT तिरुपतीमध्ये जागा मिळवली आहे. याशिवाय त्याने MHT CET PCM अभियांत्रिकी गटमध्ये 99.75% गुण मिळवले आहेत. अमान आणि त्याच्या अभिमानास्पद पालकांना या अप्रतिम यशाबद्दल मनापासून अभिनंदन. लक्षात ठेवा, साजिद अन्सारी यांनीही आपल्या काळात अत्यंत कठीण परीक्षांमध्ये यश मिळवून आपल्या पालकांचा, समाजाचा, राष्ट्राचा आणि धुळे शहराचा नावलौकिक वाढवला होता. आणि आज अल्हमदुलिल्लाह साजिद अन्सारी यांचा मुलगा अमान अन्सारी याने यशाची ही परंपरा कायम ठेवत धुळे शहराचे नाव लौकिक केले आहे. आम्ही धुळे येथील रहिवासी साजिद आणि अमान अन्सारी तसेच त्यांच्या कुटुंबियांचे मनापासून अभिनंदन करीत शुभेच्छा प्रस्तुत करतो.